नमस्कार, गुड मॉर्निंग. मी सलोनी. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आम्ही जात आहोत मार्लेश्वरला देवदर्शनासाठी. मारलेश्वर आणि टिकळेश्वर हे दोन प्लेस करायचे आहेत आम्हाला, आज फिरायचे आहेत.
किती हवे?
दोन.
हजार असतो.
झालं, दमल्या बाई. इथून आम्ही एंट्री केलेली आणि इथे आतमध्ये जायला मंदिर आहे गाभारा. पण आतमध्ये जाऊन देवदर्शन घ्यायचं. हा जे लोक आणि हा समोरचा ना, हा समोरचा परिसर म्हणजे कुठून कुठून कसे कसे धबधबे आलेत बघा प्रत्येक ठिकाणाहून. आणि हा सर्वात मोठा धबधबा आहे तिकडे. इथून मी खाली जायला आहे, पण ते आता कदाचित बंद आहे. आमचं फोटोशूट काही संपत नाही. नजाराच एकदम भारी आहे ना.
प्रसाद न्याय चल बोललो तू घे जा. तो पहिलं पाहिजे.
भरपूर आहेत, तुम्हाला कुठे ओटी घ्यायची तिथे घेऊ शकता. अगदी सुरुवातीपासून येईपर्यंत.
धर ना, घे ना खायचं.
मारलेश्वर देवदर्शनानंतर आम्ही आता थेट जाणार आहोत टिकलेश्वर येथे. थेट जायचं होतं टिकलेश्वरला, पण आता इथे एक मंदिर आहे, मार्लेश्वर देवस्थान. हां.
हा काय राहू दे थांब.
चप्पल तरी काढू तोपर्यंत का? कोणतं मंदिर आहे? मार्लेश्वर देवस्थान. शंकराचंच असणार.
शंकर आहे ते.
शंकर महादेव. झबराट वाटतं ना इथून. शांत शांत वाटते. वरती पण जायला. हां, असं दर्शन व्हायला पाहिजे कुठे देवाकडे गेल्यावर. भारी आहे ना. प्रदक्षिणा पण घालू शकतो कोणाला घालायची असेल तर. मंदिराचा परिसर मस्त स्वच्छ ठेवलेला आहे. दीपस्तंभ बाई.
गणपती पण तेवढंच काम कर. म्हणजे एवढं.
माहिती इथनं कुठं जायचं ते नाही माहिती. राईट साईडला जायचं इथे.
हा शिवाजी चौक.
हा.
इथून बघूनच अजून किती असतील पायऱ्या चढायच्या, इथं बघूनच नको नको वाटायला लागलं.
काय?
हे बघा किती मस्त. अजून इथून किती आहे?
आडस ना जबरदस्त.
एक मंदिर तरी घेऊ दे धर. कितीतरीच आम्ही पायऱ्या चढून आता टिकळेश्वरला आलेलो आहोत. काय नको.
या.
काय? ह्या मंदिराच्या परिसर तर एवढा जबराट आहे ना, आयुष्यपत म्हणजे ना काहीच दिसत नाहीये. हा, ही जवळची झाडं तेवढीच दिसत आहेत. अजून एक महत्त्वाची गोष्ट, गाडी चालवताना गाडी व्यवस्थित चालवा, कारण तिथला रोड जो आहे तो एकदम बेकार आहे. म्हणजे थोडा चांगला आहे, थोडा खराब आहे असं. आणि वर जी खडी आहे ना ती खूप उकरले वरती येते आणि त्यामुळे गाडी स्लिप पण होऊ शकते. म्हणून जर तुम्ही जाणार असेल तर सांभाळून जा.